नमस्ते, astro friend uddhav या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओद्वारे कर्क राशींचे एप्रिल 2025 या महिन्याचे मासिक राशी भविष्य पाहणार आहोत. सुरुवातीसच मी आपणास सांगू इच्छितो की हे राशी भविष्य पाहत असताना आपण आपल्या चंद्र राशीवरून पाहावे व जन्मलग्न राशीवरून सुद्धा पाहावे. अर्थात आपल्या जन्मतारीख जन्मवेळेवरून जी चंद्राची राशी असेल त्या राशीला हे राशी भविष्य जास्त लागू होईल. हे राशी भविष्य पाहत असताना प्रत्येकाची जन्मकुंडली वेगळी असल्यामुळे प्रत्येकाच्या ग्रहदशा, महादशा, अंतर्दशा, विंशोत्तरी महादशा, अंतर्दशा वेगळी असल्यामुळे तसेच प्रत्येकाच्या कुंडलीतील ग्रहयोग वेगळे असल्यामुळे हे राशी भविष्य आपणास 40 ते 50% लागू होऊ शकते. अर्थात 50 ते 60% भविष्य हे आपल्या जन्मकुंडलीतील ग्रहयोग तसेच विंशोत्तरी महादशा, अंतर्दशा इत्यादी गोष्टीवर अवलंबून असल्याने हे गोचर चंद्रराशी लग्न राशीचे राशी भविष्य आपणास 40 ते 50% लागू होते. या व्हिडिओमध्ये आज आपण कर्क या राशींचे एप्रिल 2025 या महिन्याचे मासिक राशी भविष्य पाहणार आहोत. कर्क राशीच्या भाग्यस्थानामध्ये या महिन्यामध्ये बुध, शुक्र, सूर्य, शनी व राहू ही पंचग्रह युती होणार आहे. अर्थात भाग्यस्थानातील ही युती कर्क राशी व्यक्तींना भाग्याची साथ निर्माण करणारी राहणार आहे. गुरुग्रह कर्क राशीच्या लाभस्थानातून भ्रमण करणार आहे. भाग्यस्थानातील शुक्रग्रह कर्क राशी व्यक्तींना सौख्याची वृद्धी करणारा राहणार आहे. त्याचप्रमाणे हा महिना कर्क राशी व्यक्तींना विवाह योगासाठी सुद्धा शुभ परिणाम देणारा राहणार आहे. संतती योगासाठी सुद्धा हा महिना कर्क राशी व्यक्तींना शुभ परिणाम देणारा राहणार आहे. परंतु या महिन्यामध्ये दिनांक 2 एप्रिल 25 पासून कर्क राशीतून मंगळ ग्रह भ्रमण करणार आहे. त्यामुळे या महिन्यामध्ये कर्क राशी व्यक्तींना हा राशीतील मंगळ ग्रह, नीच राशीतील मंगळ ग्रह कर्क राशी व्यक्तींच्या स्वभावामध्ये थोडीशी चिडचिड निर्माण करणारा राहणार आहे. तसेच उष्णतेचे विकार निर्माण करणारा सुद्धा हा मंगळ ग्रह कर्क राशी व्यक्तींना राहणार आहे. बुध शुक्राचे भाग्यस्थानातील भ्रमण कर्क राशी व्यक्तींना आर्थिक लाभ घडवून आणणारे राहणार आहे. लाभस्थानातील गुरुग्रहाचे भ्रमण सुद्धा कर्क राशी व्यक्तींना दिनांक 13 एप्रिल 2025 पर्यंत सूर्यग्रह कर्क राशीच्या भाग्यस्थानातून भ्रमण करणार आहे. हा भाग्यस्थानातील सूर्यग्रह कर्क राशी व्यक्तींना तीर्थयात्रेचे योग निर्माण करणारा राहणार आहे. तसेच उच्च शिक्षणासाठी हा सूर्यग्रह कर्क राशी व्यक्तींना चांगले परिणाम देणारा राहणार आहे. त्याचप्रमाणे हा भाग्यस्थानातील सूर्यग्रह कर्क राशी व्यक्तींना संतती योगासाठी तसेच शिक्षण योगासाठी सुद्धा उच्च शिक्षणासाठी शुभ परिणाम देणारा राहणार आहे. दिनांक 13 एप्रिल 2025 नंतर सूर्यग्रह कर्क राशीच्या दशम स्थानामध्ये प्रवेश करेल.
दिनांक 13 एप्रिल 2025 नंतर हा सूर्यग्रह कर्क राशी व्यक्तींना व्यवसायासाठी अत्याधिक शुभ परिणाम देणारा राहणार आहे. तसेच नवीन नोकरीसाठी संधी निर्माण करणारा हा सूर्यग्रह राहणार आहे. तसेच नोकरी व्यवसायातील कटकटी कमी करणारा हा सूर्यग्रह कर्क राशी व्यक्तींना राहणार आहे. दशम स्थानातील सूर्यग्रह कर्क राशी व्यक्तींना शत्रूवर विजय मिळवून देणारा राहणार आहे. 13 एप्रिल 2025 नंतर कर्क राशी व्यक्तींना कोर्ट कचेरीच्या केसेसमध्ये सुद्धा यश मिळण्याची शक्यता राहणार आहे. तसेच कर्क राशी व्यक्तींना दिनांक 29 मार्च 2025 नंतर कर्क राशी व्यक्तींच्या भाग्यस्थानामध्ये शनिग्रह भ्रमण करणार आहे. अर्थात यानंतर कर्क राशी व्यक्तींची पनवती संपणार आहे. हा अष्टम स्थानातील शनिग्रह अत्याधिक अशुभ परिणाम कर्क राशी व्यक्तींना देत होता. त्यामुळे एप्रिल 2025 मध्ये महिन्यामध्ये कर्क राशी व्यक्तींना मानसिक ताणतणावातून मुक्तता मिळाल्याचे पाहावयास मिळेल. तसेच कर्क राशी व्यक्तींना भाग्याची साथ सुद्धा यानंतर चांगल्या प्रकारे राहणार आहे. अर्थात एप्रिल 2025 हा महिना संपूर्ण महिना कर्क राशी व्यक्तींना शुभ परिणामाची वृद्धी करणारा राहणार आहे. या महिन्यामध्ये कर्क राशी व्यक्तींनी मंगळ ग्रहाचे भ्रमण राशीतून असल्यामुळे आपल्या स्वभावामधील चिडचिड कमी करावी. तसेच उष्णतेचे विकार इत्यादी बाबतीत सुद्धा हा महिना कर्क राशी व्यक्तींना थोडासा प्रतिकूल परिणाम देणारा राहणार आहे. परंतु इतर सर्व बाबतीत कर्क राशी व्यक्तींना हा महिना शुभ परिणाम देणारा राहील. या एप्रिल 2025 या महिन्यामध्ये दिनांक 3, 4, 5 एप्रिल 2025 तसेच दिनांक 13, 14 व दिनांक 23, 24, 25 एप्रिल 2025 या दिवशी कर्क राशी व्यक्तींना चंद्रग्रहाचे भ्रमण प्रतिकूल असल्याने या दिवशी कर्क राशी व्यक्तींनी आपली महत्त्वाची कामे टाळावीत. अर्थात हे दिवस सोडून इतर सर्व दिवस कर्क राशी व्यक्तींना शुभफलदायी या महिन्यामध्ये राहणार आहेत. अशाच प्रकारचे माझे व्हिडिओ आपणापुढे लवकरात लवकर येण्यासाठी आपण माझ्या Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.